अकोला शहराच्या बाजारपेठा होळी आणि धुळवडीच्या तयारीने फुलल्या आहेत. पारंपरिक रंग, साखरेच्या गाठ्या आणि आकर्षक पिचकाऱ्या विक्रीस आल्या असून लहानग्यांसह नागरिकांची मोठी गर्दी दिसत आहे. बाजारपेठांमध्ये रंगोत्सवाची धामधूम पाहायला मिळत आहे. होळी आणि धुळवड सण अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला असताना अकोल्याच्या बाजारपेठांमध्ये सणासोबतच खरेदीचा उत्साहही पाहायला मिळत आहे. होळीच्या पारंपरिक गाठ्या, पूजेचे साहित्य तसेच धुळवडीसाठी विविध रंग व पिचकाऱ्या बाजारात मोठ्या प्रमाणावर दाखल झाल्या आहेत. लहानग्यांसाठी विशेष आकर्षण असलेल्या पिचकाऱ्यांनी बाजारपेठा भरून गेल्या असून गन, टँक, सिलेंडर आणि कार्टून थीम असलेल्या पिचकाऱ्यांना मोठी मागणी आहे. छोटा भीम, डोरेमॉन, अँग्री बर्ड, मोटू पतलू आणि सेलिब्रिटींच्या प्रतिमांसह असलेल्या पिचकाऱ्या मुलांना भुरळ घालत आहेत. या पिचकाऱ्यांची किंमत वीस रुपयांपासून पाचशे रुपयांपर्यंत आहे. होळीच्या पूजेच्या साहित्यांची जोरदार खरेदी सुरू असून साखरेच्या गाठ्या, नारळ, फूल आणि अन्य साहित्य विक्रीस ठेवले जात आहे. धुळवडीसाठी नैसर्गिक रंगांना अधिक मागणी असून पांढऱ्या आणि रंगीबेरंगी कपड्यांचीही विक्री वाढली आहे. शहरातील बाजारपेठांमध्ये रंगोत्सवाचा माहोल आहे. लहानग्यांसह नागरिकांची बाजारात मोठी गर्दी पाहायला मिळत असून विक्रेत्यांमध्येही उत्साह आहे. होळीच्या रंगांनी शहर न्हावून निघणार यात शंका नाही.